ठीक आहे, ठीक आहे, काही विषय सर. तशी वाशिमला प्रेस प्रेस पण आहे ना वाशिमला? हो, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ते आता अर्ध बरं का,
नाही नाही
राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः तीनशे पन्नास गावात ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा क करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण स्व स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, वाशिम जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढं आपल्या आपल्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान भरप नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल. नियम मी आज त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ही जी आज पाहणी केल्यानंतर हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. तेच ते निकष, त्याचे नियम, त्याच्या काय जे अटीत ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना आमचे प्रमुख निर्णय घेतील. नाही नाही या बाबतीमध्ये मी म्हटलं ना आपल्याला की निकष, त्याचे काय नियम, त्याचे जे काय असतील ते सगळं तपासून या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री बाबतीमध्ये निर्णय हे दोघं तिघंजण निर्णय घेतील.
तुम्ही अहवाल देणार?
शंभर टक्के. आजचा मित्र अहवाल सगळीकडे फिरतोय, त्यानंतर उरकून मी परत नांदेड जिल्ह्यात पण निश्चित प्रकारे जाणार आहे. पण राज्यामध्ये सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे ते नांदेड आणि वाशिम जिल्ह्याचं, ह्या दोन जिल्ह्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळं असल्या असल्या नुकसानाच्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाच्या जे डोळ्यात अश्रू आहे ते अश्रू पुसायचं काम, त्याला एक आधार देण्याचं काम एक राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं आहोत.